लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, रेश्मा म्हणत असते की होळीच्या दिवशी घरात असा अपशकून व्हायला नको होता. तर रुक्मिणी म्हणते, अगदी खरं आहे, गेल्या काही दिवसांपासून आपल्या घरात खरंच खूप विचित्र घटना घडत आहेत. आणि त्यावेळी राघव त्या दोघींना सांगतो की असं काही नाही आहे, तुम्ही काही काळजी करू नका. मात्र रुक्मिणी म्हणते की मला माहिती आहे तुझा शकून अपशकुनावर विश्वास नाही, मात्र तू बघतोय ना गेल्या काही दिवसांपासून घरात किती विचित्र घटना घडत आहेत. आणि त्यावर राघव म्हणतो, हो काकू, पण तू माझ्यावर विश्वास ठेव, मी कोणाला काही होऊ देणार नाही. आणि त्यावर रुक्मिणीसुद्धा हो म्हणते. विभावरी मात्र हसतच राणीकडे बघत असते आणि त्यावेळी मग रुक्मिणी तिला सांगते की तुम्ही इथेच थांबा, मी देवासमोर साखर ठेवून येते. आज विनायकाच्या कृपेमुळेच राणीचा जीव वाचला आहे. आणि त्यावर विभावरीसुद्धा नाटक करत हो म्हणते. आणि मग रुक्मिणी, रेश्मा, राघव आणि सिंधू तेथून निघून जातात. राणी आणि विभावरी मात्र हसतच एकमेकींकडे बघत असतात. त्यानंतर सिंधू आणि रिषभ होळीची तयारी करत असतात. त्यानंतर विनू आणि सावीसुद्धा त्या ठिकाणी येतात. सावी सिंधूला विचारत असते की आई हे काय आहे? त्यावर सिंधू सांगते, गौऱ्या या गाईच्या शेणापासून बनतात. आणि ते ऐकून सावी कसं तरीच तोंड करते. आणि त्यावेळी सिंधू तिला सांगते की या गौऱ्यांचे खूप गुणधर्म आहेत, त्या गौऱ्या जाळल्यामुळे घरामध्ये डास आणि छोटे छोटे कीटक येत नाहीत. तर रिषभही म्हणतो अगदी खरं, आणि आपल्या आजूबाजूच्या वातावरणामधील निगेटिव्ह एनर्जीसुद्धा कमी होते. आणि ते ऐकून सावी आणि विनूला खूप आश्चर्य वाटतं. तर सिंधू आणि रिषभ त्या दोघांना गौऱ्यांचे अजून उपयोग सांगतात आणि म्हणतात की या गौऱ्यांमुळे आपली होळी इको फ्रेंडली होळी बनली आहे. आणि ते ऐकून ते दोघेही खुश होतात. त्यानंतर रिषभ रेश्माला आवाज देत आरतीचं ताट आणायला सांगतो, मात्र ती फोनवर बोलत असते. ती रिषभच्या बोलण्याकडे लक्षच देत नाही आणि तिच्या अशा वागण्यामुळे रिषभ खूप चिडतो. तो सिंधूला म्हणतो, बघितलं ना वहिनी, ही रेश्मा नेहमी असंच वागते आणि तिला काही बोलायची सुद्धा सोय नाही, कारण तिला लगेच रागही येतो. मात्र आज मी हिला सोडणार नाही. आणि मग तो पुन्हा एकदा मोठ्याने रेश्माला आवाज देतो आणि विचारतो की मी सांगितलेलं तुला ऐकू आलं नाही का गं? त्यामुळे रेश्मासुद्धा त्याच्यावर आवाज चढवत म्हणते की मी फोनवर बोलते हे तुला दिसत नाही का? आणि त्या दोघांचा हा वाद वाढणार इतक्यात सिंधूमध्ये पडत रिषभला म्हणते की जाऊ दे रिषभ, आज होळीच्या दिवशी उगाच घरात वादविवाद नको, आरतीचं ताट आणायचं आहे ना, मी घेऊन येते. पण तितक्यात राघव आरतीचं ताट घेऊन त्या ठिकाणी येतो. तो रिषभ आणि सिंधूला विचारतो की ताटच हवं होतं ना तुम्हाला? आणि त्यावर ते दोघेही हो म्हणतात. आणि मग त्यानंतर राघवसुद्धा सिंधूला मदत करू लागतो आणि त्या चौघांना एकत्र बघून रिषभला खूप आनंद होतो. रेश्मासुद्धा त्यांच्याकडेच बघत असते. त्यानंतर मग संध्याकाळी राजश्री आणि रत्नाकर होळीची पूजा करण्यासाठी येतात.
ते दोघेजण आधी होळीची पूजा करतात आणि मग होळी दहन. त्यांच्या पाठोपाठ घरातील इतर सगळेजण होळीची पूजा करतात, आशीर्वाद घेतात. आणि मग त्यानंतर जेव्हा सिंधू होळीची पूजा करण्यासाठी जाते तेव्हा तिच्या ओढणीला होळीची धग लागत असते आणि ओढणीने पेट घेऊ नये म्हणून राघव पटकन तिला मागे खेचतो. सिंधू त्याला काय झालं ते विचारते. त्यावर राघव तिला सांगतो की तुझ्या ओढणीला होळीची धग लागत होती, ओढणी पेटली असती म्हणून मी तुला मागे खेचलं. आणि ते ऐकून सिंधू त्याचे आभार मानते. पण त्याचवेळी ती विभावरी त्या ठिकाणी येते आणि ती सिंधूचा हात पकडत म्हणते की या होळीची पूजा करण्याची तुझी लायकी नाही आहे. आणि तिचं ते असं बोलणं ऐकून घरातील सगळ्यांनाच धक्का बसतो. राघव म्हणतो की काकू हे काय बोलताय तुम्ही, कळतंय का? आणि त्यावर विभावरी म्हणते की मी जे काही बोलते ना ते बरोबरच आहे. तर राणी विचारते की मम्मा आता नेमकं काय झालंय, काय केलंय सिंधूने? आणि त्यावर विभावरी म्हणते की या सिंधूने शेण खाल्लं आहे. आणि तिचं असं बोलणं ऐकून राघव खूप चिडतो. तर विभावरी म्हणते की या सिंधूने जे काही केलं आहे ना ते जर तुम्हाला कळलं ना तर तुम्हाला माझं बोलणंसुद्धा मवाळच वाटेल. आणि मग त्यानंतर ती तो प्रेग्नन्सीचा रिपोर्ट रुक्मिणीकडे देते आणि तो रिपोर्ट बघून रुक्मिणीला तर मोठा धक्काच बसतो. रत्नाकर तिला विचारत असतो की काय झालं वहिनी? त्यावर रुक्मिणी म्हणते की तूच बघ काय झालं आहे ते. आणि मग त्यानंतर रत्नाकर आणि राजश्रीसुद्धा तो रिपोर्ट बघतात आणि त्या दोघांनाही धक्काच बसतो. मात्र त्यांचा विश्वास असतो की सिंधू असं काही करणार नाही. मात्र त्यावेळी विभावरी म्हणते की राजश्रीताई तुम्हाला असं बोलायला काहीच वाटत नाही का? रिपोर्ट तुमच्या हातात आहे तरीही तुम्हाला असं वाटते का की यात सिंधूची काहीच चूक नाही? तुमच्या या मुलाने आणि या सिंधूने माझ्या मुलीला फसवलं आहे. ही सिंधू प्रेग्नेंट आहे. राणीचा आणि राघवचा घटस्फोट होण्याच्या आधीपासून राघवचे आणि सिंधूचे अनैतिक संबंध होते. आणि विभावरीने केलेले हा आरोप ऐकून घरातील इतरांना आणि राघवला तर मोठा धक्काच बसतो. त्याच्या पायाखालील जमीनच सरकते. तर विभावरी सिंधूबद्दल वाटेल ते बोलत असते आणि मग त्यामुळे राजश्री तिला गप्प करत म्हणते की तुम्ही सिंधूवर वाटेल ते आरोप करू नका, सिंधू असं काही करणार नाही. मात्र विभावरी काही गप्प बसत नाही. ती म्हणते की तुम्हा सगळ्यांची या दोघांना फूस आहे, तुम्ही सगळ्यांनी मिळून माझ्या राणीला फसवलं आहे. मात्र रत्नाकर पुन्हा एकदा तिला सांगतो की तुम्ही प्लीज राघवला आणि सिंधूला बोलू द्या, उगाच त्या दोघांवर वाटेल ते आरोप करू नका. या सगळ्यामध्ये राघवला मात्र काय बोलावं ते सुचत नाही. तो मनाशी म्हणत असतो की हे बाळ माझं नाही आहे आणि माझी खात्री आहे की हे रिपोर्ट नक्कीच खोटे असणार, सिंधू असं काही करूच शकत नाही, पण मग आता मी यांना काय सांगू?
तर इकडे राणी उगाच नाटक करत म्हणत असते की मम्मा, राघवचा आणि माझा घटस्फोट झाला आहे, त्यामुळे त्याने काय करायचं आणि काय नाही हा त्याचा प्रश्न आहे, तू त्यात प्लीज पडू नको. मात्र विभावरी काही गप्प बसत नाही आणि त्यामुळे मग राघव म्हणतो की प्लीज एक मिनिट थांबा. आणि तो सगळ्यांना सांगतो की हे बाळ माझं नाही आहे, पण माझी खात्री आहे हे रिपोर्टही खोटे असतील, सिंधू कधीच असं काही वागणार नाही. आणि राघवचं ते उत्तर ऐकून तर सगळ्यांनाच आश्चर्य वाटते. रुक्मिणी म्हणते म्हणजे राघवने हे कबूल केलंय की हे बाळ त्याचं नाही, मग नेमकं हे बाळ कोणाचं आहे? मात्र त्यावर सिंधू काहीच उत्तर देत नाही. मात्र राघव तिची बाजू घेऊन सगळ्यांशी भांडत असतो. तो म्हणत असतो की ते रिपोर्ट चुकीचे आहेत. मात्र रुक्मिणी आणि विभावरी यावर काही विश्वास ठेवत नाही. विभावरी तर सिंधूबद्दल वाटेल ते बोलत असते आणि त्यामुळे राघव सिंधूला म्हणतो की प्लीज जे काही खरं आहे ते सगळ्यांना सांग आणि मी तुला काही बोलत असलो ना तरी माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू असं काही करूच शकणार नाही याची मला खात्री आहे. मात्र तरीही सिंधू काहीच बोलत नाही आणि त्यामुळे मग विभावरी आणि रुक्मिणी सिंधूवर पुन्हा घाणेरडे आरोप सुरू करतात. आणि त्याचवेळी अन्वी त्या ठिकाणी येत मोठ्याने ओरडून म्हणते की तुम्ही उगाच सिम्मावर वाटेल ते आरोप करू नका, सिम्मा प्रेग्नेंट नाही आहे. मात्र मग त्यावेळी सिंधू तिला इशारा करत गप्प बसायला सांगते, त्यामुळे मग अन्वी पुढे काही बोलत नाही. तर रुक्मिणी रागातच तिला सांगते की तू मध्ये पडू नकोस आणि त्यामुळे मग अन्वी गप्प बसते. तर राजश्री सिंधूला म्हणत असते की बाळा, हे सगळं काय आहे, तू असं काहीतरी करशील यावर माझा खरंच विश्वास नाही आहे. आणि मग त्यावेळी सिंधू नाईलाजाने म्हणते की आई, हे रिपोर्ट खरे आहेत. आणि ते ऐकून राघवला तर मोठा धक्काच बसतो. तर विभावरी सिंधूला विचारते की ह्या बाळाचा बाप कोण आहे? त्यावर सिंधू म्हणते की ते सांगायला मी बांधील नाही. मात्र त्यावर विभावरी म्हणते की तुला सांगायचं नाही की तुला आठवतच नाही, तू एकाच ठिकाणी शेण खाल्लंय की अजून कुठे? मात्र ती पुढे काही बोलणार इतक्यात रत्नाकर मोठ्याने ओरडून तिला गप्प करतो. तो म्हणतो की हे सुसंस्कृत माणसांचं घर आहे, इथे असं काही बोलू नका. आणि मग त्यावेळी राघव रागातच तेथून निघून जातो. राणी मात्र मनाशी म्हणत असते की काही झालं तरी सिंधू प्रेग्नेंट असणं शक्यच नाही, कारण ती तिच्या प्रिन्सिपल्सवर खूप ठाम आहे, ती अशी चूक करणार नाही. पण मग नेमकं घडलंय तरी काय, ती असं खोटं का बोलत असेल? आणि मग त्याचवेळी ती अन्वीचे आणि सिंधूचे इशारेसुद्धा बघते. तर दुसरीकडे राघवला या सगळ्या गोष्टींचा खूप त्रास होत असतो, तो रडत असतो. तर रिषभ त्याला समजावत असतो. तर इकडे अन्वी रडतच सिंधूला मिठी मारते आणि तिची माफी मागते. तर सिंधू तिला समजावते की जर माझ्या जागी राखीताई असत्या तर त्यांनीसुद्धा हेच केलं असतं. आणि मग ती अन्वीला विचारते की तू काय करायचं ठरवलं आहेस, तुझं आणि आयुषचं काही बोलणं झालं का? त्यावर अन्वी सांगते की सिम्मा, मला हे बाळ हवंय, मात्र माझं आणि आयुषचं काहीच बोलणं झालं नाही, माझा मेसेजही त्याला डिलिव्हर होत नाही आणि त्याचा फोनही लागत नाही आहे आणि हे सगळं आजीला सांगण्याची हिंमतसुद्धा माझ्यात नाही आहे, मी काय करू तेच मला कळत नाही.
आणि मग त्यानंतर ती अचानक सिंधूला विचारते की आयुष मला सोडून तर गेला नसेल ना? आणि तिचा तो प्रश्न ऐकून सिंधूच घाबरते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत, राणीला सगळ्यात आधी राघवला रंग लावायचा असतो आणि त्यामुळे ती नाटक करत राघवला तिच्या जवळही बोलावते, पण तितक्यात सिंधू त्या ठिकाणी येते आणि ती राघवला म्हणते की मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि ते दोघेजण बोलत असताना सावी त्या ठिकाणी येते. तिचा पाय अडखळतो आणि तिच्या हातामध्ये जे रंग असतात ते उधळले जातात आणि ते नेमके सिंधू आणि राघवच्या अंगावर उडतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.